सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह श्री भगवान बाबा मंदिर पिंपरखेड, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. प्रक्षेपण.
आणि एकदा चित्त समाधान झालं, सर्व सुख ल्यालो, सर्व अलंकार. पण मन लय चंचल. चंचलतेचे दहा प्रकार. मनोमत करो मेघो माननी मदनो मरुत मा मदो मरकटो मत्स्य मकार दश चंचल, असे चंचलतेचे दहा प्रकार. पहिलं मन. मन इतकं चंचल आहे. माकड माहिती? माकड जरी माहीत नसले आपल्या घरातले काही कमीत होय, माकडाच्या वरचे आहेत. माकडाला दारू पाजली. इथं बसलेले गोवा गुटखा तंबाखू दारू खाणारे पिणारे हातावरी करा. इतकं व्यसन मुक्त आहे का पिंपरखेड? सुपारीचं सुद्धा व्यसन नाही. बर, ज्याला सुपारीचं देखील व्यसन नाही अशाने स्वाभिमानाने हातवारी करा. सुपारी सुद्धा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस, एवढेच का? घ्या खाली. बाकीचे आम्ही तुम्हाला काय ज्ञान शिकवायचं? आमचे काय धड आहेत का? कीर्तन सुटू द्या. हे जे दान द्या गा देवा तुझा ये सरण हा हिचा काय जीव आहे तिच्यावर. खायचं ती खा, प्यायचं ती प्या. अरे म्हाताऱ्याला सांगितलं जा काकड्याला, ती देवाला म्हणतो उठा पांडुरंगाचा दर्शन द्या सगळा. अरे पिचकारी चालली ना पांडुरंगावर तुझी, देव तुलाच उठवीन एका दिवशी. लय इडी लोक, लोकांना काही कळत नाही. तुम्हाला सांगते, खायचं ते खा, प्यायचं ते प्या. आणि त्याच्याहूनही वाईट सांगते बघा, एखाद्याचा जीव घेऊन आपलं पोट भरावा इतकी नालायक माणसाची जात नाही. किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द अपना है उसे इंसान कहते हैं. यूं तो दुनिया में पेट भरने को पशु भी पेट भरते हैं, जो नर परमार्थ करते हैं उसे इंसान कहते हैं. त्यालाच माणूस म्हणायचं महाराज. असं माणूस म्हणून जगा, माणूस म्हणून जगा. हीच आमची प्रार्थना, हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. एवढं जमलं तरी बास झालं होतं. देव व्हायची आपली लायकी नाही, संत आपण होऊ शकत नाही, माणूस तरी व्हा. लोकांचं दुःख समजून घ्या, इतकंही मन निवरघट्ट करू नका. मन लय बेकार दादा. माकड, माकडाला दारू पाजली, माणसानं पेल्यावर काय होतं तुम्हाला माहिती आहे? एकानं पिली, बायकोकडे गेला, बायकोला म्हणला तुला माहिती आहे का तुला माहित आहे? बायको म्हणली पिल्यावर तुलाच माहित असतंय. बायकोला म्हणला गावाला इडियट. बायको म्हणली का मला सरपंच केलं नाही? बायको म्हणली तू उभाच नव्हता. तुम्हाला एक तुमचं ग्रामपंचायत झाली का? आता पुढच्या टप्प्यात आहे ना, आमची झाली. महाराज असली विचित्र ग्रामपंचायत, दोन दोन हजारावर लोक नीतिमत्ता घाण ठेवतात. जे जी लायकी नाही त्याला मत करतात. आमच्या भागात तर असा सरपंच केला ज्याला सही सुद्धा येणार, ती अंगठा मारू मारू व्याजार. सव्वीस जानेवारीला मास्तरनं सरपंचाला झेंडावंदनला बोलवलं. सरपंचाला राष्ट्रगीत पाठ नाही, ते हे करून उभं राहिलं. मास्तर म्हणला सरपंच झेंड्याची दुरी वाडा. सरपंचानं अशी दुरी वडली, झेंडा खाली सरपंच वर गेला. दुरी चुकीची वडल्यावर काय असतंय महाराज? तशी तुमच्या गावची दुरी चुकीच्या हातात देऊ. पायाला हात लावून सांगते पुरुष मंडळी, माता माऊल्या, लय लय सुंदर धर्मात जन्माला आला, स्वाभिमानी धर्मात जन्माला आला. ज्या मातीनं आपल्याला शिकवलंय, पोटाची खळगी नाही भरली तरी चालेल, पाठीचा कणा ताट असला पाहिजे. अशा मातीत जन्माला आला. पाचशे हजारासाठी धर्म नीतिमत्ता घाण ठेवू नका. अरे मतदान करणं आपलं कर्तव्य आहे. मतदान करताना असं करा, कुठल्याही कुत्र्याची लाच न खाता स्वाभिमानाने मतदान करा आणि मग वर तोंड करून चला. आणि लोकाला वाईट बोलायचा आपल्याला अधिकार नाही. आधी घेणारे जन्माला आले, मग देणारे जन्माला आले. देतात ते कारण ते घेतात. जर घेतलंच नाही तर द्यायचं कारण त्यांना माहित आहे, दिल्याशिवाय पर्याय. अरे कल्याण जरी एखाद्या सरपंचानं ठरवलं गावाचं करायचं तरी सुद्धा त्या सरपंचाला पैसे दिल्याशिवाय तुम्ही मत देणार? नीतिमत्ता घाण झाली ना. अरे एक वाक्य सांगते, तुम्ही जे बसलायत ना हे तुमच्या जीवावर नाही, ह्यासाठी लय जण मेले मरतायत म्हणून सुखी जगताय आपण. एक वाक्यात सांगते दादा, यहाँ कोई मरे वोटों के लिए तो कोई मरे नोटों के लिए, यहाँ कोई मरे वोटों के लिए तो कोई मरे नोटों के लिए. भगत सिंह सुखदेव भी सोचते होंगे हम भी मरे किन हरामजादों के लिए, हम भी मरे किन हरामजादों के लिए. कोणासाठी मेलो? आणि मतदानाचे पैसे खाण्या इतकं नीच काम दुसरं नाही. मराठीत सांगते, अख्ख्या गावाचं एका माणसामुळे वाटोळं होतं, लक्षात ठेवा. मग नीतिमत्तेनं जागा, चला जाग्यावर या. महाराज लई अवघड आहे, माणसाला सांगणंही सोपं नाही आणि करून घेणंही सोपं नाही. लोकांकडे नीतिमत्ता राहिली. आमच्या देशात आमच्या देशात हजाराचं बंडल ज्याच्या खिशात त्याचंच नाव दारिद्र्य रेषात, पिवळं कुपन. पण लॉकडाऊन महाराज श्रीमंत लोकांची जिरिवलीच. जी बासमतीशिवाय भात खात नव्हतं ती रेशनच्या तांदळावर आलं महाराज. त्याला माहित आहे पर्याय कधी काय होईल सांगता येत. मला लॉकडाऊन मध्ये कळलं बिना बामणाचं सुद्धा लगीन होतंय.
बामण सुद्धा लागत, नवरा नवरी असली बाद झाला, आई बाप सुद्धा लागत. महाराज लॉकडाऊन नंतर महाराज लोकांची इतकी जिरवली, तसली जिरवणीच नाही महाराज. जी महाराज म्हणायचा तारीख नाही तारीख नाही, त्याला लॉकडाऊन मध्ये कोण म्हणलं की नाही उद्या करतो का, एकटा करतो पण कीर्तन करतो. इसराय लागली कीर्तन, काय आता महाराज. महाराज अशी म्हण होती, पोलिसाचा हप्ता आणि कीर्तनकाराचा सप्ता कधीच बंद पडत. लॉकडाऊन मनच उघडली, हप्ते बी बंद पडले, सप्ते बी बंद पडले. ते मेले उभा राहू राहून आम्ही मेलो बसू बसू, त्यांना बसायला चान्स नाही ना आम्हाला उभं राहायला चान्स नाही. कशाचे पैसे घेतात आता, लय अवघड झालं. पण मी काय म्हणते, काय का असं ना, पण दोन तीन वर्षात ना एकदा कोरोना आलाच पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे? जिरती जरा लोकाची आहे की नाही, जरा झाक जाते डोळ्यावरची, तेव्हा कळतंय आपलं कुणी सुद्धा. अरे करोडपती असू द्या आणि पॉझिटिव्ह निघू द्या, बायको सुद्धा कुत्र्यासारखी भाकरी भाकरी कुत्र्याला सुद्धा नीट टाकीत असतेली, टच करायची हिंमत आहे का? बायको असली तरी मग अजून काय पाहिजे? लॉकडाऊन न शिकवलं, कोरोनानं शिकवलं, कुणी कोणाचं आपला एकच आहे दादा, तो आणि आपण. म्हणून लय कशाची बी काळजी करी जात जाऊ, माझी बायको माझी लेकरं काही नाही दादा, त्याला व्यसनाच्या अधीन जात जाऊ नका. लय अवघड माणसं लोकांचं. जागेवर या. माकड दारू पिणारा माणूस, माणसानं दारू पिली, बायकोकडे गेला, बायकोला म्हणला गाववाली इडीत म्हणला मला सरपंच केलं नाही. बायको म्हणली का? मला करून तर लाग, गाव बदलीन गाव, आमदार केलं तालुका बदलीन, खासदार केलं जिल्हा बदलीन, पंतप्रधान केलं देश बदली. बायको म्हणली धुंदीत ये, दारूच्या नशेत लुंगी समजून माझा परकल घातलाय तो बदल. कळलं त्यालाच कळलं महाराज. मग दुसरं बदल, लय बदलायच्या भानगडीत पडू. आता माणसाचे हे हाल होत्यात, माकडाचं काय होईल? माकडाला दारू पाजली, पाजल्यावर त्याला विंचू चावला, चावल्यावर त्याच्या पाठीमागं भूत लागलं. मर्कटो सुरापानम यत्र वृश्चिकदंशनम तन्मध्ये भूत संचारो यद्वा तद्वा भविष्याते. विचार करा त्या माकडाचं काय हाल होतील. इतकं मन बहुचंचल चपळ, बहुचंचल चपळ, जाता येता न लगे वेळ, न लगे वेळ, न लगे जाता येता नलगे वेळ, नलगे वेळ, नलगे वेळ, बहु चंचल चपळ, बहु चंचल चपळ.
जाता येता नलगे वेळ,
इतकं चंचल चपळ मन, पण एकाच ठिकाणी शांत होतं. आता कुठे धावे मन, तुमचे चरण देखलिया भाग गेला. तर भगवंताला पाहिलं ना, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
तेने वेधियले मन, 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 तेने वेधियले मन. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
तेने वेधियले मन, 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 तेने वेधियले मन.
आहा.
पाहिला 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 नंदन, नंदाचा नंदन, नंदाचा नंदन.
तेने वेधियले मन, तेने वेधियले मन, तेने वेधियले मन. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. इतका गोड भगवंत बघितला ना, मग सगळं मन हरवतं. हरिणे माझे हरिले चित्त, हरिणे माझे हरिले चित्त, हरिणे माझे हरिले चित्त. भानबिंदा विसरले आता कैसे, आता कैसे, आता कैसे जावो घरा, आता कैसे जावो घरा घरा, आता कैसे जावो घरा घरा, आता कैसे जावो घरा. नको ना बाई, गरज नाही. त्याच्याशिवाय कोणी मनाला हरवू शकत. महाराज देव देवाच्या बासरीनं, देवाच्या रूपानं, देवाच्या येण्यानं मन गवळण गवळण भगवंत श्रीकृष्णाचा जन्म झाला, गोकुळामध्ये आनंद झाला, सगळ्या गवळणी देवाला बघायला आल्या. एक गवळण देवाला बघायला आली, देवाला बघितलं, घरात तिचं मनच लागना. ती नवऱ्याला म्हणली, आहो अजून एकदा देवाला बघून येते. ती म्हणला, ए जा बाई, पण आधी जेवायला वाढ, मग कुठं जायचं तिथं जा. हिनं पटकन ताट घेतलं, वाटी घेतली, जेवायला वाढलं. काकाला पिंट्या नावाचं पोरगं घेतलं, पुन्हा देवाला बघायला निघाली. दरवाजापर्यंत आली, नवरा म्हणला सगळं वाढलं, लोणचं काय तुझा बाप वाढायचा का? पुन्हा माघारी आली, शिक्याहून लोणच्याची भरणी घेतली, लोणचं वाढलं. भगवंताला बघायला गेली, देव पाहिला, पाहता क्षणी मनात भरला. महाराज यशोदा माता म्हणली, देवाला बघितलं हे खरंय, पण काकाला काय आणलंयस? म्हणली माझा पिंट्या आहे. नीट बघ, पिंट्याच आहे, बघतार खरा. काकाला बघितलं, पिंट्या नव्हता, लोणच्याची भरणी होती. हिनं विचार केला, मी काकाला लोणच्याची भरणी आणली तर पिंट्या कुठे आहे? घरी पळत पळत गेली, पिंट्या शिक्यावर रडत होता. काकाचा पिंट्या शिक्याला आणि शिक्याची भरणी काकाला. कशामुळं? कारण मन तिचं तिच्याजवळ. एवढं मन हरवलं पाहिजे आणि एवढं मन हरवलं तर देवाची प्राप्ती होते. ह्या मनाला समाधान करणं फक्त भगवंताला जमलं, बाकी कुणाला कुणालाच नाही. मग आम्हाला जर आमचं मन समाधान करायचं असेल, चित्त समाधान नामाशिवाय पर्याय नाही. स्वभक्त चित्तरंजनम सदैव नंदनंदनम भजे व्रजैक मंडनम समस्त पापखंडनम. फार गोड आहे दादा. महाराज मन इतकं स्ट्रॉंग करा की त्या मनाला जिकडं तिकडं तो दिसला पाहिजे. जे जे दिसे भूत तिथे मानी जे भगवंत, हा भक्तियोगो निश्चित जाण माझा. माऊली सांगतात, फार गोड वर्णन करतात. मन त्याला एकदा भगवंताचरणी न्या, आपलं शरीर एकदा त्याच्या कारणी लावा, त्याला मनातून बालम मुकुंदम मनसा स्मरामी करारविंदेन पदारविंदम मुखारविंदेन विनिवेशयंतम वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुंदं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासु. पिबस्वामृत मृतमित देव गोविंद दामोदर माधवेती श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. मनातून त्याला स्मरा, हे समाधान होईल. आणि एकदा हे समाधान झालं की तुम्हाला भक्तीचा मार्ग सापडेल. आणि याला समाधान करायचं आहे ना, मराठीत मन आहे, श्रीमंती आली तर माजायचं नाही, गरिबी आली तर महाराज गोड जगा, अहंकारात जगू नका. जगताना असं जगा, चलायला लागलो ना दहा जणांनी सोबत चलावं, बसलो ना दहा जणांनी सोबत बसावं, उठलो ना दहा जणांनी सोबत उठावं. आणि यदा कदाचित मेलोच ना, ज्यानं ऐकलंय त्याच्या डोळ्यात खळकन पाणी यावं, इतकं गोड जगावं दादा. कारण माणूस त्याला म्हणायचं, सागर से जो टकराता है उसे तूफान कहते हैं, सागर से जो टकराता है उसे तूफान कहते हैं, लेकिन मर के भी जो याद आए उसे इंसान कहते हैं. त्यालाच माणूस म्हणायचं महाराज. असं माणूस म्हणून जगा. आणि असं जगलात, एकदा समाधान झालात, आहे तसं राहिलात, सुखी राहत आता. तुकोबाराय गावोगावी कीर्तन करायचे, कीर्तन केलं की त्यांना भरपूर भेटायचं, पाकिट नाही, धान्य वगैरे असं भेटायचं, पण ते घरी घेऊन जात नव्हते, वाटत वाटत जायचे. एका दिवशी बायकोला कळलं, काय नवऱ्याला भरपूर भेटतंय पण नवरा घरी आणीत नाही. तुकोबाराय घरी आले, घरी येईपर्यंत फक्त ऊसाचं एक कांडकच हातात राहिलं. ऊसाचं एक कांडकं कळतं ना तुम्हाला? हां, ऊसाचं कांडकं हातात राहिलं. बायकोला इतका राग आला. बायको म्हणली, काय करू म्हणली ह्याचं, काय करू म्हणली, सगळं वाटलं म्हणली ह्याचं काय करू म्हणली. असं तुकोबारायाच्या हातातनं घेतलं आणि तुकोबारायाच्या डोक्यात घातलं. घातले तसे दोन भाग झाले. तुकोबाराय म्हणतात, तुझ्यासारखी बायको मला हुडकून सापडली नसती. बायको म्हणली, पिसाळ लाव का? म्हणला खरंय. तुकोबाराय म्हणले, अर्ध्या वाटेपासून विचार करीत होतो, उसाचं कांडकं एक आणि आपण दोघं खायचं कसं? तो आले आले प्रश्न मी ठेवला. न सांगता नवऱ्याच्या मनातलं कळतं, तुझ्यासारखी बायको आहे का? समाधानी राहा, सुख पाठीमागं लागून येईल, फक्त समाधानी पाहिजे. आणि समाधानी कधी व्हाल? अभंगाच्या द्वितीय चरणात.
ठेविले अनंत तैसेची राहावे, ठेविले अनंत तैसेची राहावे,
ठेविले अनंत तैसेची राहावे, ठेविले अनंत तैसेची राहावे.
चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान. ठेविले अनंत तैसेच राहावे, ठेविले अनंते तैसेच राहावे, ठेविले अनंते तैसेच राहावे, ठेविले अनंते तैसेच राहावे,
पण महाराज समाधानी राहायचं, ठेवलं तसं राहायचं, भक्ती करायची, हे करायचं सगळं का? कारण भोगीने ते फळ संचिताचे, आपल्या कर्माचे फळ आपल्याला भोग. माणूस कर्माने बांधलेला आहे. अदश्च मूला ज्ञानु संततानी कर्मानुबंधीनी मनुष्य लोके. कर्म ज्यांना बांधू शकत नाही ते संत. संत भगवान बाबा असतील, संत ज्ञानोबा माऊली असतील, यांना जन्म मृत्यू बांधू शकत नाही. योगी तोही करीती परिकर्मे तेन न बंदी जती. जे सांडिले आहे संगती अहंभावाची, ज्यांनी अहंकार माया मोह सोडलाय त्यांना कर्म बांधू शकत नाही. पण ज्यांच्याकडे अहंकार गर्व आहे त्यांना कर्म बांधल्याशिवाय राहत. मग आपल्या हातात आहे काय? देह देणं देवाच्या हातात आहे, जन्म देणं आईबापाच्या हातात आहे, कर्म करणं आपल्या. मग काय कर्म करायचं? काही नाही, मी तुम्हाला सांगते काय करायचं. सर्व पुरुष मंडळी हातवरी करा, पुरुष मंडळी हातवरी करा, पोरं हातवर करा. कीर्तनात जेवढे पुरुष आहेत ज्याला गॅरंटी आहे त्यांना हातवर करा. कळलं त्यालाच कळलं. प्रेमाने प्रेमाने हातवरी घ्या. लक्ष्मी शारंग धर सीतापती रघुवीर राधा गोविंदा. लक्ष्मी शारंग धर सीतापती रघुवीर राधा गोविंदा. राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा. राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा.
राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा. राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा.
हरि बोल. लक्ष्मी शारंग धर सीतापती रघुवीर राधा गोविंदा. लक्ष्मी शारंग धर सीतापती रघुवीर राधा गोविंदा. राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा. राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा.
राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा.
हरि बोल.
राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा.
राधा गोविंदा पांडुरंगा.
रखुमाई पांडुरंगा,
रखुमाई पांडुरंगा, रखुमाई पांडुरंगा, रखुमाई पांडुरंगा,
रखुमाई पांडुरंगा,
पांडुरंगा, पांडुरंगा, पांडुरंगा.
रखुमाई राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा. छान.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह श्री भगवान बाबा मंदिर पिंपरखेड, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. प्रेक्षेपण.